नमस्कार मैत्रिणींनो, मी भारती पाटील आणि स्वागत आहे तुमचं आपल्या किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत आगळी वेगळी मलाई मसाल्यातली भाजी. तर दोन मध्यम आकाराचे कांदे चिरून घेतले, दोन टोमॅटो चिरून घेतलेत मध्यम आकाराचे, पाव किलो फ्लावर बारीक चिरून घेतलाय आणि 150 ग्राम वाटाणे घेतले. तर ओला वाटाणा आहे हा आणि ही आहे दोन नारळाची मलई. आता आज जो आपण मसाला करणार आहे भाजीसाठी तो ह्या मलईपासूनच करणार आहोत. किती जाड मलई आहे बघा ही. थोडा कमी पाण्याचा नारळ असला की त्याच्या आतमध्ये जी मलई असते ती जाडसर असते आणि तिचा मसाला खूप छान तयार होतो. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मलई घेतली आहे, 7-8 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या, थोडीशी कोथिंबीर घ्यायची आणि 1 इंच अद्रक घ्यायची आणि बारीक पेस्ट करून घ्यायची ह्या सगळ्याची. आता हा जो आपण मसाला बनवणार आहोत हा मसाला पांढऱ्या रश्श्यासाठी सुद्धा चालतो बरं का. चिकनला आम्ही जेव्हा पांढऱ्या रश्श्यातलं चिकन करतो, चिकनचा पांढरा रस्सा करतो, त्यावेळी मी हा मलईचा मसाला करते. खूप छान चिकन लागतं, चव अप्रतिम लागते चिकनला, पांढऱ्या रश्श्याला. आणि जेव्हा आपण दूध वगैरे काढतो ओल्या नारळाचं, ते संपूर्ण व्याप आपलं वाचलं जातं. आता गॅसवरती पातेलं ठेवायचं, पातेल्यामध्ये पाणी घालायचं. फ्लावर आणि वाटाणे घालून पाण्याला एक उकळी आणायची. त्याच्यामुळे फ्लावरला जो वास येतो किंवा वाटाण्याला बघा शिजल्यानंतर किंवा भाजीमध्ये एक वास येतो, तो वास नाही येत. तर उकळी आली आहे पाण्याला, पाणी गाळून घ्यायचं आणि अशी चाळणी ठेवून द्यायची. आता फोडणीसाठी गॅसवरती कढई ठेवायची, गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची. तेल घालायचे छोटे 4 ते 5 चमचे, आवडीनुसार कमी जास्त. मोहरी घालायची, मोहरी तडतडली की जिरं घालायचं. जिरं घातले की कढीपत्त्याची 7-8 पानं घालायची आणि कापलेला कांदा घालायचा. कांदा हलकासा भाजला की त्याच्यामध्ये मसाले घालायचे. पाव चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा धने पावडर घालायची. आपली भाजी पूर्ण टोटल बघता जवळजवळ 0.75 किलोची भाजी तयार होईल आणि मसालेसुद्धा त्या हिशोबाने घालायचे. आता टोमॅटो घालूया. टोमॅटो घालायचा, टोमॅटो थोडासा फ्राय करायचा आणि लाल तिखट घालायचा. आता लाल तिखटमध्ये मी घाटी मसाला घालणार आहे. 2 चमचे घाटी मसाला घालायचा, टोमॅटोसोबत चांगलं फ्राय करून घ्यायचं आणि टोमॅटो छान फ्राय झाला. आता आपण तयार केलेला मलईचा मसाला घालायचा, मलईची पेस्ट घालायची.
ह्या मसाल्याला खूप चिकटपणा असतो, त्याच्यामुळे ह्याच्यात बाकी वेगळं काही घालायची गरज नाही. एरवी आपण जेव्हा कुर्मा भाजी वगैरे करतो तेव्हा थोडंसं आपल्याला बेसन वगैरे घालावं लागतं. तर असं जर मलईचं वाटण केलं तर त्याच्यामध्ये काहीही घालायला लागत नाही. भाजीला स्ट्रक्चर खूप छान येतं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, तेल सुटेपर्यंत छान भाजून घ्यायचं. खूप चिकटपणा असतो मलईच्या मसाल्याला. हे बघा, मसाल्याने तेल सोडले. आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत फ्लावर आणि वाटाणे. फ्लावर वाटाणे घालायचे, मीठ घालायचं. आता पाऊण चमचा मीठ घातले. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आणि वाटीभर पाणी घालायचं. वाटीभर पाण्यामध्ये छान भाजी तयार होते. व्यवस्थित मिक्स झाले, याच्यामध्ये थोडंसं पाणी घालूया. आता ज्या भांड्यात आपण मसाला तयार केला होता त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि ते पाणी भाजीमध्ये घालायचं. वेगळं अर्धी वाटी पाणी घालायचं, जवळजवळ वाटीभर पाणी घालून आता झाकण घालून याला 3 ते 4 मिनिटं छान असं मंद गॅसवर शिजवून घ्यायचं. आणि 4 मिनिटानंतर बघा भाजी आपली तयार. मलईवाली फ्लावर वाटाण्याची भाजी तयार. तुम्ही टेक्स्चर बघू शकता किती छान झाले. रेसिपी आवडली तर करून बघा. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि एकदा जरूर मलईवाली अशी भाजी तयार करून बघा, किती छान लागते. तर भाजी आपली तयार झाली आहे आणि भाजीचं स्ट्रक्चर बघा किती छान आले. फक्त आपण मलई घातली आहे, बाकी आपण कोणताही मसाला घातलेला नाही याच्यामध्ये. तुम्ही बघू शकता.